नमस्कार, आपले Sweet Home Fun चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण सौंदर्य खुलण्यासाठी काही टिप्स बघणार आहोत. 1. मन प्रसन्न असेल तर जगातील सर्व काही उजळून निघते. सुस्वभावी असणे माणसाचे सौंदर्य वाढविण्यास मदत करते. 2. सौंदर्य वाढविण्यासाठी एक पट खा, दोन पट पाणी प्या, तीन पट काम करा व चौपट हसा. हसत उठा, हसत झोपा, हसत हसत काम करा, रमत गमत जीवन जगा. 3. मनाची प्रसन्नता आणि चांगले आरोग्य हेच खरे सौंदर्य. नियमित व्यायाम, शारीरिक श्रम, योग्य आहार, उत्साही व आनंदी मनाने नित्य काम केल्यास सौंदर्य संवर्धनासाठी वेगळे काही करण्याची गरज पडत नाही. 4. सौंदर्य हे केवळ वर्णाशी संबंधित नाही, ते अनेक गुणांचा समुच्चय आहे. शरीर बांधा, मन, आरोग्य, स्वभाव, भावना, ज्ञान, कलाकौशल्य, आत्मविश्वास, बोलण्याची पद्धत आणि नम्रता या सर्व बाबींना सौंदर्यात तितकेच महत्त्व आहे. राहणीमानात साधेपणा असेल तर व्यक्तिमत्व अधिक प्रभावी दिसते. 5. जेवणात वरण भात, पोळी अथवा भाकरी, पालेभाज्या, फळभाज्या, शेंगभाज्या, चटण्या, कोशिंबीर आलटून पालटून असाव्यात. तसेच त्वचा मुलायम असणे म्हणजे त्या व्यक्तीच्या आहारात क्षार व जीवनसत्वांचे प्रमाण योग्य असल्याचा पुरावा असतो. 6. लवकर निजे लवकर उठे तया आयुर आरोग्य लाभेल. कारण सूर्योदय होण्यापूर्वीचा काळ हा ब्रह्ममुहूर्त समजला जातो. या वेळेत हवेत ओझोन वायू मोठ्या प्रमाणात असतो. त्याद्वारे शुद्ध स्वरूपातील प्राणवायू मिळतो. शिवाय या काळात शरीरात विविध प्रकारचे हार्मोन्स स्त्रवत असतात. सूर्योदयाबरोबर जी हार्मोन्स स्त्रवतात ती हृदय, रक्ताभिसरण, भूक, तहान यावर नियंत्रण ठेवतात. 7. विद्यार्थ्यांनी सकाळी लवकर उठून अभ्यास केल्यास लवकर लक्षात येते व ते दीर्घकाळपर्यंत स्मरणात राहते. कारण रात्रीच्या विश्रांतीमुळे मेंदू ताजातवाना राहतो. चांगली झोप झाल्यास अग्नी प्रदीप्त होऊन अन्न लवकर पचते, सप्तधातू पुष्ट होतात, रोग प्रतिकारशक्ती वाढून शरीराच्या सर्व अवयवांची कार्यक्षमता वाढते, उत्साह वाढून मन प्रसन्न होते. म्हणून तर चांगली झोप झाल्यास आपल्याला ताजेतवाने वाटते.
8. शरीरातील काही ग्रंथी मेलॅनिन हा स्त्राव तयार करते. त्यामुळे रंगाचा विशिष्ट परिणाम त्वचेवर दिसून येतो. रात्रीच्या वेळी स्त्राव मोठ्या प्रमाणात स्त्रावतो, म्हणून तर चांगली झोप झाल्यास चेहऱ्यावर लाल झळाळी येते. 9. आयुर्वेदात मालिश हे एक नैसर्गिक वेदनाशामक, चैतन्यदायक, वातशामक आणि सौंदर्यवर्धक असलेली उत्तम साधना आहे. थकलेल्या शरीराला आराम देणारी ही एक प्रक्रिया आहे. मालिश केल्यामुळे हाडे मजबूत होतात. मालिश केल्याने कोणत्याही वातावरणाचा त्वचेवर परिणाम होत नाही. जसे जसे हिवाळ्यात त्वचा रुक्ष होत नाही, उन्हाळ्यात त्वचेत बाष्प ओलावा टिकून राहतो, पावसाळ्यात पाण्यातील जंतू बुरशीचा प्रादुर्भाव होत नाही. 10. साबण कुठलाही असो, त्यात रासायनिक घटक असतात. साबणाचा वापर जास्त केल्यास त्वचेतील नैसर्गिक तेल कमी होऊन त्वचा कोरडी पडते. 11. आठवड्यातून 1-2 वेळा केशवर्धक घटक घालून केलेले तेल डोक्यात जिरवून मालिश केल्यास मेंदूचे पोषण होते, मेंदू सशक्त होतो, स्मरणशक्ती वाढते, डोके शांत राहते, डोळे सतेज होतात, चेहऱ्यावरील सुरकुत्यांचे प्रमाणही कमी होते, ताणतणाव दूर होऊन मानसिक थकवा कमी होतो. सौंदर्याच्या दृष्टीने केस काळे आणि तजेलदार होतात, केसात कोंडा होत नाही.
अशा प्रकारे आज आपण सौंदर्य खुलण्यासाठी काही टिप्स बघितल्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.